महाशिवरात्रीनिमित्त एकदम सोप्या पद्धतीने शाबू कसा बनवायचा याची पूर्ण प्रोसेस मी व्हिडिओमार्फत मी तुम्हाला सांगेन. आज आपण दोन लोकांसाठी शाबू बनवणार आहोत. त्यासाठी ऑलरेडीच आम्ही तो शाबू पाण्यामध्ये भिजवून ठेवलेला आहे. हे अशा प्रकारे पूर्ण शाबू आपला भिजून तयार आहे. त्यासाठी आपण मिरची, टोमॅटो आणि बटाटो हे सर्व काही चिरून घेऊया. बटाटा आपण चिरून घेत आहोत. मीडियम आकाराचा आपण बटाट्याचे भाग करत आहोत. बटाट्याला आपण स्वच्छ धुवून घ्यायचं, जेणेकरून ते काळं पडणार नाही. त्याला पाण्यामध्ये ठेवायचं. आता आपण टोमॅटो चिरणार आहोत. त्याला पण सेम बटाट्यासारखं कापून घ्यावे. ॲक्च्युली अशा प्रकारची खिचडी साबुदाण्याची हे मराठवाडा महाराष्ट्रीयन रेसिपी खूप आवडते सर्वांना. जे आपण टोमॅटो चिरलेले आहेत त्यातले अर्धे टोमॅटो हे आपण डायरेक्ट साबुदाण्याच्या त्यामध्ये टाकायचे आणि जे अर्धं राहिलेलं आहे ते आपण नंतर तेलामध्ये टाकण्यासाठी त्याचा वापर करणार आहोत. आता आपण त्यामध्ये कूट टाकत आहोत. आपापल्या हिशोबाने ज्याला कूट जास्त आवडतं त्याने कूट जास्त टाकू शकता, ज्याला आवडत नाही त्याने कमी टाकू शकता, पण यामध्ये कूट टाका जेणेकरून खिचडी खूप स्वादिष्ट बनते. लगेच आपण त्यात पण मीठ टाकून घेऊ त्या चवीनुसार.
आपण जे शाबूमध्ये पूर्ण मिश्रण टाकलेलं आहे त्याला एकत्रित करून घेऊयात. अशा प्रकारे त्याला एकजीव केलेला आहे आपण. थोडे शेंगदाणे आपण भाजून घेऊया. ज्यांना मोठे मोठे शेंगदाणे खायला आवडतात, खास करून मला तर आवडतात, सो मी त्याला नंतर वापरणार आहे. तो आता मी भाजून घेत आहोत. त्याला आपण आता गॅस पेटवलेला आहे आणि ॲक्च्युअलमध्ये खिचडी बनवायला स्टार्ट झालेली आहे. आपण त्यामध्ये ऑलरेडी आपल्या गरजेनुसार तेल टाकलेलं आहे. तेल तापलेलं आहे आणि आता आपण त्यामध्ये जिरे टाकणार आहोत. लगेच आपण त्यामध्ये बटाटे टाकून घेणार आहोत. त्याला परतून घ्या व्यवस्थित, करपणार पण नाही आणि चिटकणार पण नाही याची काळजी घ्या. चला तर आपण आता मिरची टाकून घेऊयात तेलामध्ये. हे आपण एकत्रित मिश्रण केलेले आहे साबुदाण्यासोबत, ते आता टाकून घेऊयात. त्याला एकजीव करून घ्या, हलवून घ्या. यातच आपलं मीठ वगैरे आधीच टाकून घेतलेलं आहे, त्यामुळे आपल्याला आता परत एकदा मीठ टाकायची गरज नाही. जर गरज पडली तर चव बघून घ्या आणि टाकून घ्या. आपल्या खिचडीचा रंग तरी चांगला दिसत आहे, रंगबेरंगी. तो आपण टेस्ट बघितल्यानंतर तर कळेलच आपल्याला की आपण खरंच खूप चवदार बनवलेली आहे. आपण त्यावर आता प्लेट किंवा काही असेल ते ठेवून घ्या, जेणेकरून आपण खिचडी व्यवस्थित शिजेल. हो, आपले शेंगदाणे भाजलेले आहेत, हे बघून घ्या.
आपल्या खिचडीला परत एकदा मिक्स करून घ्या, कारण की गॅसची फ्लेम मिडियम असल्या कारणाने तरी पण ते खाली चिटकू शकतं. तर त्याला एकजीव परत एकदा करून घ्या. काही जणांना करपलेलं आवडतं, तो पण एक फॅक्ट आहे, तुम्ही तेही करू शकता, थोडंफार करपलेलं ठेवू शकता. आपण जे आपले शेंगदाणे होते त्याला वाटलेलं आहे. मला थोडं मोठं मोठं शेंगदाण्याचं कूट आवडतं, सो मी त्याला सेपरेट वाटून आत टाकलेलं आहे. त्याला परत हलवून घेत आहोत आपण. अशा रीतीने नाईंटी एट पर्सेंट तर आपली खिचडी तयारच झालेली आहे.
पूर्ण आमचं ताट रेडी आहे आणि आता आम्ही महाशिवरात्रीची फराळ करणार आहोत. दुपारची टायमिंग झालेली आहे. Thank you.